पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शेखर मोरे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेखर मोरे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कालची जी घटना घडली आपली नगरपालिकेत, आपण जी
Stop battery charging.
गेले दोन दिवस आपल्या गोडोली भागाला आणि प्रभाग क्रमांक पाचला पाणी पुरवठा झाला नाही, त्या संदर्भात आम्ही मस्के वस्ती आणि तसेच कोलाडी वस्तीमध्ये दोन लग्नाचे कार्यक्रम होते. अतिशय ते भौगोलिकदृष्ट्या तिथं त्यांच्या तिथं बऱ्यापैकी म्हणजे पाणी मिळत नाही, तर त्या संदर्भात आपण नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाशी टँकरची मागणी केली असता त्यांनी आपला टँकर बुक केला. दुसऱ्या दिवशी आपण अकरा बारा वाजेपर्यंत आपल्याला टँकर दिला नाही याची चौकशी करण्यासाठी मी संबंधित कार्यालयात गेलो. त्यावेळेस तिथे जो कंत्राटी कर्मचारी होता त्या कर्मचाऱ्यानं मला सांगितलं की टँकर एक गेलाय आपला सदर बाजारला आणि एक गाडी ड्रायव्हर नसल्यामुळे आम्ही तिथेच ठेवलेला आहे. तर त्या संदर्भात मी निकम साहेबांना तिथून फोन केला. त्याच्यानंतर फोन केल्यानंतर निकम साहेब म्हणले तिकडे चाळकेवाडीला आग लागल्यामुळं तिकडे एक अग्निशमनचा बंब तिकडे पाठवलाय आणि एक गाडी आपली स्टँड बाय ठेवली. तर त्या संदर्भात मी सीओ साहेबांच्याकडे ह्या दोघांच्यात पण बोलण्यात विसंगती आढळली. त्याच्यानंतर मी सीओ साहेबांच्याकडे ह्याची तक्रार करण्यासाठी आलो असता निकम साहेब मला शेजारी सीओ साहेबांच्या केबिनपाशी गाठ पडली. त्यांना मी स्पष्ट विचारलं की गोडोली आणि गोडोली प्रभाग क्रमांक पाचच्या बाबत तुमच्या मनात आकच भाव का आहे, तुम्ही पाण्याच्या का ख्यापा देऊ शकत नाही आम्हाला, पाण्याची अतिशय निकड आहे, दोन दोन तीन तीन दिवस गोडोली गावात पाणी नाही. या संदर्भात मला गोडोली गावातून बऱ्याच महिलांचे तसेच नागरिकांचे फोन आलेले आहेत आणि हे या पाण्याची सोय करण्यासाठी मी तिथं गेलो असता की आमचा आणि तुमचा नगरपालिकेचा काही संबंध नाही, तुम्हाला माझी कुठे तक्रार करायची ते करा, आणि मला तिथं हकलण्याचा अक्षरशः प्रयत्न केला. तर मी म्हणलं ही काय तुम्हाला खुर्ची ह्या कामासाठी दिली नाही, ठराविक काही लोकांसाठी ही नगरपालिका चालत नाही, आम्ही पण टॅक्सपेयर आहे. आणि या संदर्भात मी त्यांना बोललो असता त्यांनी त्यांची माझी शाब्दिक चकमक झाली. पण त्या संदर्भात माझी त्याच्यानंतर काल त्यांनी संपूर्ण नगरपालिका नागरिकांना वेठीस धरून नगरपालिका बंद पाडली आणि जो काय त्यांनी जो कालचा प्रकार केला आणि माझा निषेध केला त्याबद्दल मी संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पडलं पाहिजे की बाबा पाण्याच्या संदर्भात काल मला वाटतं इथं प्रमोद आलाय का, प्रमोद मोरकर, हा प्रमोद मोरकरचं एक आहे आणि मस्के वस्तीतलं भीमराव मस्केंच्या घरी एक लग्नाचा कार्यक्रम होता. तर त्या संदर्भात आपण टँकरची बुकिंग केली होती, तिथं फार निकड होती टँकरची. आणि या संदर्भात जसा बाबासाहेब आंबेडकरांना साठ वर्षापूर्वी पाण्यासाठी संघर्ष करावा लागला, त्याच पद्धतीनं आज देखील तो संघर्ष आज आपल्याला पाण्यासाठी करावा लागतोय. काही मजूर अधिकारी अधिकाऱ्याचा गैरवापर करून ठराविक ठराविक लोकांसाठीच नगरपालिका चालवली जाते का, असा मला प्रश्न पडतो. प्रथम म्हणजे या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पाहिजे म्हणून मी संबंधित संपूर्ण गोडोलीचे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कानावर घातला. त्यांनी आज ही निषेध सभा बोलावली, त्याबद्दल मी गोडोलीतल्या नागरिकांचे आभारी आहे.
माझं नाव प्रमोद मोरकर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तर काल माझ्या लग्नातच मला आहे ना पाण्याचं टँकर मिळाला नाही. तर शेखर मोरेंना मी आधीवरच अं, कल्पना दिली होती की मला पाण्याचं टँकर हवा आहे. तर त्यांनी आधीच बुकिंग केला होता, पण त्यांनी मला वारंवार फोन लावून सुद्धा पंधरा मिनटं देतो, अर्ध्या तासात देतो, वीस मिनटं देतो अशी तक्रार त्यांनी मला सांगितली. सगळा कार्यक्रम झाला आणि पाच वाजता त्यांनी मला टँकर आणून दिला सगळा कार्यक्रम झाल्यानंतर. तर या घटनेबद्दल मी पूर्ण निषेध करत आहे आणि शेखर मोरे यांच्या पाठिंब्याला माझं सहमत आहे.